नमस्कार मित्रांनो, 2026 जवळ आले. महागाई, रोजचा खर्च, EMI सगळंच वाढत चाललंय. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला 7 अशा Practical Tips सांगणार आहे जेणेकरून एक मध्यमवर्गीय भारतीयचे महिन्याला 3 ते 4 हजार रुपये नक्कीच वाचू शकतात. चला तर मग सुरुवात करूया. Budgeting म्हणजे काय आणि 2026 मध्ये का महत्वाचं आहे? Budgeting म्हणजे आपल्या महिन्याचा उत्पन्नाचा व्यवस्थित वाटप करून घेणं. कुठं किती खर्च करायचा, किती वाचवायचा, कशात गुंतवायचा याचा सगळा प्लॅन करणं. 2026 मध्ये हे विशेष महत्वाचं आहे, कारण रोजच्या वस्तूंचे दर बदलत चालले. पेट्रोल, शाळा, औषधाचा खर्च हे स्थिर नाही आहेत. खर्च ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन खूप वाढतोय. म्हणून Budgeting म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कुटुंबासाठी आर्थिक सुरक्षा कवच पण ठरू शकतं, ती म्हणजे Budgeting. Needs, wants आणि सेव्हिंग मॉडेल. सिंपल आणि Practical मॉडेल. नीड्स म्हणजे गरजा, त्या 50%. वॉन्ट्स म्हणजे इच्छा, त्या 30% आणि सेव्हिंग म्हणजे बचत, त्या 20%. नीड्स 50%, घरभाडे, EMI, groceries, वीज, पाणी बिल, मुलांचं शिक्षण इत्यादी आवश्यक घरगुती खर्च 50%मध्ये येतो. लाईफस्टाईल वॉन्ट्स म्हणजे आपल्या गरजा 30%. ऑनलाईन शॉपिंग, बाहेर जेवणं, एंटरटेनमेंट, पर्सनल खर्च हे येतं तुमच्या 30%मध्ये. त्यानंतर आहे सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट, म्हणजे SIP असू द्या, RD असू द्या, म्हणजे तुमच्या बँकेमध्ये जी RD करतात ती, FD असू द्या, Emergency Fund असू द्या किंवा तुमचा इन्शुरन्सचा खर्च असू द्या, तो येतो तुमच्या 20%मध्ये. हे खूप गरजेचा असतो. 2026 मध्ये हा नियम सर्वांनी वापरला पाहिजे, तो म्हणजे सेव्ह फर्स्ट, स्पेंड लेटर, म्हणजे खर्च नंतर करा, पहिले बचत करा. 2025-26 मध्ये आर्थिक बदल काय आहेत? किरकोळ महागाई म्हणजे CPI inflation काही महिन्यात स्थिर झाली असली तरी ग्रोसरी खर्च म्हणजे किराणा खर्च परवडणारा नाहीये. EMI, home loan व व्याजदर काही प्रमाणात स्थिर जरी झाले असतील, पण याचा अर्थ असा नाही की Budgeting फ्लेक्सिबल करायला पाहिजे. महिन्याला एकदा तरी खर्च तपासणं गरजेचं आहे. सध्या लोक काय शोधत आहेत? ट्रेंडिंग सर्चेस काय आहेत? पहिला, 2026 मध्ये पैसे कसे वाचवायचे, UPI खर्च कमी कसा करायचा, SIP कोणती आहे बेस्ट 2026 मध्ये, मध्यमवर्गीय बजेट प्लॅन काय आहे, महागाई बचत कशी करायची. याचा अर्थ काय, तर लोकांना फोकस फक्त बचत, गुंतवणूक आणि खर्च नियंत्रण यावर वाढलंय. बजेटिंगचे फायदे: महिन्याला 10 ते 15% जास्त बचत होते. अचानक लागणारे खर्च सहज हाताळता येतात. आर्थिक तणाव कमी होतो. लोन EMIवर नियंत्रण राहतं आणि भविष्यात SIP, Emergency Fund अशा गोष्टी बनवता येतात.
बजेटिंगमधील चुका आणि गैरसमज. मला बंधनात राहता येत नाही म्हणून बजेटिंग मला जमणार नाही. चुकीचं. बजेटिंग म्हणजे कंट्रोल नाही, रिस्ट्रिक्शन नाही. बजेटिंग म्हणजे प्लॅनिंग आहे. बचत तेव्हाच होईल जेव्हा उत्पन्न वाढेल. नाही, बचत सवयीवर अवलंबून असते, उत्पन्नावर नाही. थोडं शॉपिंग कमी केलं म्हणजे पुरेशी बजेट तयार झाला. फक्त एक कॅटेगरी कमी करून मोठी बचत होईल असं नाही, ओव्हरऑल प्लॅन लागतो. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला 7 प्रॅक्टिकल ट्रिक्स सांगणार होतो, आज ते असे आहेत. 2026 मध्ये पैसे कसे वाचवायचे याची 7 प्रॅक्टिकल टिप्स. पहिलं, एक्सपेन्सेस ट्रॅकर वापरा. म्हणजे फक्त 5 मिनिटात रोजचा खर्च नोंदवा. UPI खर्चाचं विशेष निरीक्षण ठेवा. दुसरा, ऑटोमॅटिक सेव्हिंग सुरू करा. म्हणजे सॅलरी येताच SIP करा, RD करा किंवा ऑटो डेबिट सेट करा. किराणा, smart buying, monthly bulk buying करा, म्हणजे होलसेलमध्ये बाईंग करा. 1000 ते 2000 असेच सहज वाचतील. आणखीन पुढं चौथा ट्रिक आहे सबस्क्रिप्शन क्लीनअप. म्हणजे OTT app, credit card ह्या महिन्याला तुमचे 300 ते 800 रुपये सहज खातात, म्हणून त्याला क्लीन करा किंवा कमी करा. पाचवं, बाहेरचं खाणं मर्यादित करा. फूड डिलिव्हरी ॲप कमी करा. 2000 ते 3000 सहज वाचतील. इलेक्ट्रिक सेव्हिंग म्हणजे LED bulb वापरा, fan regulator, appliances, 5 star appliances असे वापरा, जेणेकरून 500 ते 1000 रुपये तुम्ही बचत करू शकता. सातवं आणि शेवटचं, Emergency Fund. दर महिन्याला थोडं बाजूला काढा. 3 ते 6 महिन्याचा खर्च जमवा. हा तुमचा इमर्जन्सीमध्ये कामी येऊ शकतो. ही तुमची Emergency Fund म्हणून एखाद्या सेपरेट अकाउंटमध्ये किंवा SIP मध्ये टाकून ठेवा. 2026 मध्ये स्मार्ट बजेटिंग आर्थिक स्थिरता आणते. नीड्स, वॉन्ट्स आणि सेव्हिंग याचा परफेक्ट बॅलन्स साधता येतो. मासिक खर्चावर नियंत्रण ठेवता येतं, छोटी SIP सुरू करता येते आणि आर्थिक स्वातंत्र्याच्या मार्गावर चालायला सुरुवात करता येते. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच फायनान्शियल माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.